सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व म्हणजे प्राध्यापक सपाटे सर. आज 30 जून रोजी सन्माननीय सपाटे सर सेवानिवृत्त होत आहेत. काही माणसे मनाने मोठी असतात, तर काही माणसे हे स्वकर्तृत्वावर मोठे होतात. यापैकी प्राध्यापक सपाटे सर हे स्वकर्तृत्वावर मोठे झाले. प्राध्यापक सपाटे सर यांचा जन्म केज तालुक्यातील केवड या छोट्या खेडेगावात झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण हे पहिली ते चौथी केवड गावातच पूर्ण झाले. उच्च प्राथमिक शिक्षण हे केवडपासून 4 किलोमीटर अंतरावर असणारं चिंचोली गाव या ठिकाणी पाचवी ते आठवी शिक्षण कर्मवीर विद्यालय चिंचोली या ठिकाणी पूर्ण झालं. त्यानंतर BCom पदवी ही बीड या ठिकाणी पूर्ण केली. MA प्रथम वर्ष शिक्षण अंबाजोगाई येथे घेतले. MA द्वितीय वर्ष शिक्षण हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर येथे घेतले. BEd शिक्षण आष्टी येथे पूर्ण केले. त्यांनी MA BEd शिक्षण पूर्ण करून सन 1991 साली केज या शहरामध्ये सर्वप्रथम इंग्रजी विषयाच्या क्लासेस सुरू केल्या आणि तिथून पुढे सपाटे सरांचा शिक्षणातला हा प्रवास सुरू झाला. पाहूया यावरचा रिपोर्ट आणि त्यांनी दिलेली माहिती.
वर्षाची सेवा झाल्याच्या नंतर सेवापूर्तीचा नियत नियमानुसार सेवापूर्तीचा कार्यक्रम आज आयोजित केला होता कॉलेजमध्ये आमचे प्राचार्य, उपप्राचार्य आणि संस्थेच्या वतीनं. तर 30 वर्षाचा जो कालावधी होता, मी 1995ला मी कॉलेजला जॉईन झालो होतो आणि आज 2025ला रिटायर होतो आहे. आणि त्यापूर्वी मी ट्युशनच घेत होतो 90 ते 95च्या दरम्यान. आणि हा जो प्रवास आहे याच्यामध्ये मला विद्यार्थ्यांचा खूप प्रतिसाद लागला. त्यांनी माझ्यावर प्रेम केला, आदर केला, सन्मान केला. त्याचबरोबर ही नोकरी करत असताना माझ्या सहकारी मित्र जे आहेत, स्टाफ जे आहे, त्यांनीसुद्धा मला योग्य वेळी सहाय्य केलं, त्याचबरोबर मार्गदर्शन केलं. आमच्या संस्थेने सुद्धा आम्हाला एक चांगल्या प्रकारच्या कुटुंबाप्रमाणे वागवलं. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आज जरी रिटायर होत असलो तरी मी आजही ह्या सगळ्या बाबतीमध्ये आनंदी आहे. आणि भविष्याचं एक रिटायर जरी झालो तरी भविष्यामध्ये सुद्धा काय करावं हा प्रश्न पडत असल्यामुळं मी आज माझ्या अजून परत एक वेळेस ट्युशन सुरू केलेलं आहे आणि माझ्याकडे चांगल्या तीन बॅचा चांगल्या स्वरूपानं चालू आहेत. आणि याबद्दल मी माझा सत्कार केल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वसंत कनिष्ठ महाविद्यालय केज च्या वतीने आपण या ठिकाणी सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी घेतला.
या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आदरणीय सपाटे सर यांनी गेली 30 वर्ष अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं इंग्रजी या विषयामध्ये अध्यापन केलं. विद्यार्थीप्रिय अशा पद्धतीचे ते प्राध्यापक होते. विद्यार्थ्यामध्ये स्वतःला समर्पित करणारे, इंग्रजी विषयावर अतिशय गाढ अशा पद्धतीचा अभ्यास असणारे असे आमचे सपाटे सर आज नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना पुढील कार्यासाठी संस्थेच्या वतीनं, त्याचबरोबर कॉलेजच्या वतीनं, सर्व माध्यमिक, उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचं उर्वरित आयुष्य त्या ठिकाणी निरोगी, सुखसंपन्न जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
एक नवी संधी असते. म्हणजे आपण या ठिकाणी जी सेवा केलेली आहे ती सेवा पूर्ण केल्याचा आनंद आपल्याला त्या ठिकाणी असतो.
2 years, a British astronomer named George Elkow discovered a new nova in 1967. हा जो पॅरेग्राफ आहे, हा पॅरेग्राफ मी याच कॉलेजमध्ये शिकलो आहे, याच शाळेमध्ये शिकलो आहे. या कॉलेजचे माजी प्राचार्य सोनवलकर सर.
नियत नियमानुसार निवृत्तीचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला माझ्या ज्युनियरच्या लोकांनी, सर्वप्रथम मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर संस्थेचा आभार मानतो अगोदर.
न करता ज्ञानदानाला सर्वात महत्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि याचा अनुभव मी जवळून पाहिला. कोणताही वर्ग असो, इव्हन पाचवीचा वर्ग असो, नववीचा असो, दहावीचा असो, सर मी जाऊ का तिथं वर्गावर, है ना? एवढा विद्वान माणूस, एवढ्या वर्गाला शिकवणारा माणूस, याने कधीच असा विचार नाही केला की मी तिथं जाऊ कसा. याच्यातून त्यांचं मोठेपण, त्यांची उंची आपल्या लक्षात येते.
पुरामध्ये घर वाहून गेल्याच्या नंतर कसं असतंय, गुरु आणि शिष्य याचं नातं कधीच संपत नाही. हा स्टाफ सुद्धा जो आपला आहे, आपल्या जगामध्ये एवढं मोठं लोक आहेत.